श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आणि शुभ सकाळ. आंघोळ वगैरे झालेले आहे आणि सडा रांगोळी माझी चालू आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असल्यामुळे म्हटलं थोडीशी कलरची रांगोळी काढूया. तर देवीच्या आपण कपाळावरचे हे काढतो बघा टिक्का, तर ते काढलेलं आहे मी दोन गोलमध्ये आणि दोन गोलमध्ये देवीची पावलं काढलेली आहेत. तसं तर मी शुभ चिन्हच दारामध्ये शक्यतो काढत असते, कारण आपल्या दारामध्ये जर शुभचिन्ह काढली रांगोळीमध्ये तर घरात येणारी जी व्यक्ती आहे ती ती शुभचिन्ह बघूनच घरामध्ये येते आणि त्याच्या मनात जर काही म्हणजे नकारात्मक शक्ती असेल किंवा नकारात्मकता असेल तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण त्या शुभचिन्ह बघितले की म्हणजे नकारात्मक शक्ती तिथल्या तिथंच थांबते. त्यामुळं आपण दारामध्ये कधीही रांगोळीच्या माध्यमातून शुभचिन्हच शक्यतो काढत जावा. स्वस्तिक असेल, ओम असेल, परत लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म अशी काढायची. परत देवाचं एखादं नाव लिहायचं. आता मी रोज श्रीराम असंच लिहत असते आणि आज पौर्णिमा असल्यामुळे सगळ्या देवांना अभिषेक घातला. त्यात आज होती दत्त जयंती, त्यामुळे दत्ताचा फोटो वगैरे माझ्याकडे काही नाही आहे, पण महाराजांची मूर्ती आहे. मग महाराजांच्या मूर्तीवर मी अभिषेक केला. अभिषेक करत असताना पुरुष सूक्त म्हणायचं होतं आणि त्यानंतर मी घरच्या घरी साध्या पद्धतीने दत्त जयंतीचा म्हणजे दत्त जन्मकाळ केला. गुरुचरित्रामधील चौथ्या अध्यायामध्ये दत्तांचा जन्म कसा झाला, काय झाला.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोल. ऐसी म्हणती अहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी. देखुनी तुझे रूप सुंदरी, अभीष्ट मानसे आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरूप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकुनी अतिथीचे वचन, अनुसया करी चिंतन. आले विप्र पहावया मन, कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतःकरणी. अतिथी विमुख तपोवानी, पती निरूप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ, काय करील मन्मथ खळ. पतीचे असेल तप फळ, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी, तथास्तु म्हणे तयासी. भोजन करा स्वचित्तेसी, नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण. वस्त्रे फेडूनी झाली नग्न, म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा, घेऊन आली अन्नोदका.
तव तेची झाली बाळका ठाया पुढे लोळती. बाळके देखोनी अनुसया भयचकित होऊनिया. पुनरुपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकापाशी.
दत्तांच्या जन्माची कथा आहे चौथ्या अध्यायामध्ये. तर तो चौथा अध्याय बरोबर मी 12, 12:15ला वाचायला चालू केलेला आणि 12, 12:15ला वाचला अध्याय आणि त्यानंतर आरती केली. तो अध्याय पूर्ण वाचायचा नव्हता, तर फक्त 42 ओवीपर्यंतच वाचायचा होता, कारण अनुसया मातेची पूर्ण कथा आहे बघा त्यामध्ये, मी वाचून दाखवलेले आहे. ज्यावेळी ते तीन ऋषी बालके होतात त्यावेळी तो अध्याय संपवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ बंद करून परत व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी दत्त जयंती साजरी केली, दत्तांची आरती वगैरे केली आणि माझ्याकडे काही जास्त काही नव्हतं तर फळांचा नैवेद्य वगैरे दाखवला. तुम्ही कशा पद्धतीने दत्त जयंती साजरी केला ते सुद्धा माझ्याबरोबर कमेंटद्वारे नक्की कळवा. भरपूर जण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करत असणार. कोण नृसिंहवाडीला जातं, कोण कोण अक्कलकोटला जाणार, गाणगापूरला जाणार, असं जिथं जिथं दत्तांची म्हणजे स्थान असतं तिथं जाऊन म्हणजे तीर्थस्थळांना भेट देतात, दर्शन घेतात. आज नृसिंहवाडीला तर खूप गर्दी असते. टीव्हीवर सकाळी दर्शन चालू होतं तर मी बघितलं, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि संध्याकाळी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पूजा करायची आहे, तर सगळी भांडी मी घासून घेतली.
हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पूजेची माझी सगळी तयारी झालेली आहे. शिरा पण मी बनवलेला आहे. किचन ओटा वगैरे सगळा स्वच्छ पुसून वगैरे झालेला आहे. किचन ओट्याची पण आज मी पूजा केलेली आहे, कारण आज पौर्णिमा पण आहे, दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज पौर्णिमेचा सत्यनारायण पण आपल्याला करायचा आहे, त्यामुळं मी शिरा पण बनवलेला आहे. सगळं एका ठिकाणी साहित्य आधी घेतलं आणि बरोबर तिन्हीसांज झालेले आहे. आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची. कसं होतं, एका ठिकाणी सगळं घेऊन बसलं की बरं पडतं. दाखवते मी काय काय तयार केलं. हे पहा, दोन पाट घेतलेले आहेत, एक आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या पूजेला आणि एक सत्यनारायण. आणि असे डहाळे बांधून घेतलेले आहेत मी, आंब्याची समया तयार करून घेतलेले आहेत. तिकडं सगळे तांबे वगैरे घासून भरून घेतलेले आहेत, दिवं सगळं घेतलेले आहेत, फोटो वगैरे सगळे काढलेले आहेत मी पूजेचे. आणि आपल्याला ते पूजेला फोटो राहणार त्यात मी भरून ठेवलेले होते, ते काढलेले आहेत. आणि आज नृसिंहवाडीचं दत्ताच्या मंदिरातलं दाखवत होती, आता ते महारूळचं दाखवत आहेत, पण आम्ही टीव्हीवर दर्शन घेतलं.
संध्याकाळच्या 6:45 म्हणजे 6 बरोबर वाजलेले आहेत. मी जवळजवळ अर्धा पाऊण तास घड्याळ पुढे ठेवलेलं आहे. संध्याकाळचे बघू शकता तुम्ही 6 वाजलेले आहेत आणि दारामध्ये मी 2 पणत्या लावलेल्या आहेत. वारं खूप होतं तरीसुद्धा म्हटलं लावल्या, खरं राहिल्या त्या, म्हणजे शांत काही झाल्या नाहीत. आणि संध्याकाळी मी रोज अशी देवाची गाणी लावते. रामरक्षा तर रोज आमच्या टीव्हीवर भक्ती चॅनलला लागते. आणि चला मी आता सगळं साहित्य एकत्र करून मग बसलेले आहे पूजेला, कारण आपण एकटंच असलो की खूप गोंधळ होतं. आणि मला इथं 2 पूजा मांडायच्या होत्या, त्यामुळे मी 2 पाट घेतलेले आहेत आणि दोन्ही पाटावर एकच वस्त्र अंतरलेलं आहे आणि ते वस्त्र पण व्यवस्थित छान असं सेट झालं. आणि जे माझ्याकडे स्टँड आहेत आंब्याचे ढाळे वगैरे लावायला, केळीचे खांब लावायला, तर त्याला मी आंब्याचे ढाळे वगैरे बांधून घेतले. 2 कलश घेतलेले आहेत मी, 2 कळशा घेतलेल्या आहेत, कारण एक आपल्याला सत्यनारायण पूजेला आणि एक मार्गशीर्ष महिन्यातील जी पूजा मांडायची आहे तिला. सगळ्यात आधी मी दिव्याची हे करून घेते, पूजा करून घेते, कारण कोणती पण पूजा आपण दिव्याच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीनेच करत असतो. तर सगळ्यात आधी मी समई प्रज्वलित करून घेतली, समईची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग कलशाला 8 बाजूने आपल्याला हळदी कुंकवाची बोटे ओढायची असतात मार्गशीर्ष महिन्यातील जो कलश असतो त्याला. आणि इकडे सत्यनारायण पूजेचा जो कलश होतो त्याच्यावर मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे. आणि कलशांना गळ्याला मी असं 2 टीक घालणार आहे. दोन्ही पण गळ्याला वेगवेगळे असे टीक मी घातलेले आहेत, जास्त काही महागातले नाही आहेत. हा मोत्यांचा जो टीक आहे तो फक्त 40 रुपयेचा आहे आणि तिकडला जो घातलेला आहे तो 100 रुपयेचा आहे. अंबाबाई मंदिरातून मी आणलेला आहे, पण तरी पण दोन्ही पण खूप छान दिसतात. आणि शक्यतो मी जास्त वापरतच नाही, देवांनाच जास्ती करून मी वापरत असते. त्यानंतर जे आपण शिवलेलं कमळ होतं कापडाचं ते ठेवलं. आणि कमळाचं कसं झालेलं आहे, मधला भाग थोडा मी सिल्क कापड वापरल्यामुळे त्यावर तांदूळ असे व्यवस्थित राहत नाही, त्यामुळे अष्टदळ कमळ काय मी त्यावर काढलं नाही. आणि तांदूळाची रास ठेवली, त्याच्यावर जो कलश होता तो ठेवला आणि त्याच्यात 5 झाडांची 5 ढाळे घातलेले आहेत. आता 5 काय मिळाले नाही, 4 ढाळे इथं आहेत, कारण यांना मी सांगितलेले की सकाळी 5 झाडांची 5 ढाळे आणा, पण 5 काय त्यांनी आणले नाहीत, विसरून 4च घेऊन आलेले आहेत. आणि कलशामध्ये पैसा, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा सगळं घालायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा सगळं घालायचं. आणि हे जे वस्त्र आहे ते मी काल देवीला नवीन शिवलेलं आहे आणि खूप छान बसलेलं सुद्धा आहे. साडी नेसवणार होते, पण साडी नेसवायला काय नाही, आमच्या इथे जागाच नाही. साडी नेसवण्यासाठी थोडीशी उंची पण जास्त करावी लागते आणि जागा पण जास्त लागते, तर इथे जागाच नाही आहे. आणि कसं आज दोन पूजा होत्या म्हणून नाही नेसवली मी साडी. आणि जागा असली की आपल्याला आईस पैस कसं पण साडी वगैरे नेसवता येते आणि खूप छान पूजासुद्धा मांडता येते. आता काल मी तुम्हाला जी साडी नेसून दाखवली तर ती हॉलमध्ये मी साडी नेसून दाखवलेली आहे कलशाला, कारण इथं काहीही करता येत नाही, थोडीशीच जागा आहे आणि खूप अडचण आहे आणि सगळीकडे पसारा पसारा कपडे वगैरे आहेत, त्यामुळं कसं होतं नको वाटतं, ते चुकून भीती वाटते काय तर पडलं काय झालं पूजेवर तर अवघड वाटतं. त्यामुळं मी शक्यतो म्हणजे लहानच इथं पूजा मांडलेली आहे. त्यानंतर सत्यनारायण महाराजांचा जो फोटो होता तो स्वच्छ पुसून घेतला, त्याला अष्टगंध वगैरे हळदी कुंकू लावलं. त्यानंतर लक्ष्मीमातेचा एक छोटासा फोटो आहे माझ्याकडे, ज्यावर भगवान विष्णू झोपलेले आहेत आणि लक्ष्मीमाता त्यांचे पाय चेपत आहे. तर तो फोटोसुद्धा मी इथं पूजून व्यवस्थित स्थापन करून घेतली, फोटोची स्थापना केली. आणि त्यानंतर मग पानाचे विडे जे होते ते ठेवलेले आहेत, कारण सत्यनारायणच्या पूजेमध्ये आपल्याला 3 विडे ठेवावे लागतात, गणपती, वरुणदेव आणि कुलदेव असं 3 ते विडे ठेवावे लागतात, कारण 3 सुपारी त्याच्यावर ठेवायची असते. त्या सुपाऱ्या, फोटो वगैरे जे सत्यनारायणचं साहित्य आहे ते मी सगळं वेगळंच ठेवलेलं आहे. आणि कमळ खूप छान मिळालेलं आज. मागच्या वेळी कमळ खूप छोटं होतं पण आज खूप छान मिळालं. ते कमळसुद्धा मी देवीला घालून घेतलेलं आहे. आणि 5 फळं काही मी यांना नको म्हटले, कारण की 5 फळं मागच्या वेळी आणली पण त्यामध्ये जो पेरू होता तो तर खूप पिकलेला होता, तो तर काय म्हणजे खाता चालणे टाकूनच द्यावा लागला. आणि 2-3 बोरं दिलेली ती पण व्यवस्थित नव्हती आणि चिक्कू पण व्यवस्थित नव्हता, केळं पण व्यवस्थित नव्हती. 50 रुपयाला 5 फळं, मी म्हटलं ते आणण्यापेक्षा 50 रुपयाची केळंच आणा, एकच फळ ठेवते किंवा 5 केळं ठेवते आणि त्याचीच पूजा करून घेते. म्हणून मग 1 डझन केळं आणलेले आहेत. आणि आता श्री जिमला चालल्यापासून त्यालासुद्धा केळं लागतात खायला, त्याला जिममध्ये केळं खायला सांगितलेलं आहे. त्यानंतर लक्ष्मी देवीची मूर्ती, परत गणपती बाप्पांची मूर्ती याचीसुद्धा मी स्थापना करून घेतलेली आहे. सकाळी सगळ्या देवांना अभिषेक घातल्यामुळे आता मी परत काय अभिषेक घातला नाही. तसेच आपल्याकडे ज्या पिवळ्या कवड्या वगैरे आहेत त्यासुद्धा स्थापन करून घेतल्या. तसेच दीपलक्ष्मीसुद्धा मी प्रज्वलित करून घेतली. दीपलक्ष्मीमध्ये मी कायम तुपाचा दिवा लावते. आणि त्यानंतर आपल्याकडे जो शंख आहे त्याचीसुद्धा स्थापना करून घेतली. गजलक्ष्मी ठेवल्या पूजेमध्ये. आणि सकाळी श्रीने गुलाबाची लाल लाल भडक अशी फुलं आणलेली होती, तुळस गुलाबाची फुलं तो सकाळी आणून ठेवलेली होती, तर ती आता मी देवीला घालत आहे. आणि आज काय केलं तर देवीला फुलच बसेना, असं बसवलं की असं पडत होतं. मग त्यानंतर मग छोटी छोटी 2 फुलं होती गुलाबाची, ती बसवली तर ती व्यवस्थित बसली. त्यानंतर लक्ष्मी देवीला, गणपती बाप्पांना, बाळकृष्णांना एक, परत आपले सत्यनारायणचा फोटो होतो त्याला वगैरे सगळ्यांना एक एक गुलाबाची फुलं घातली. आणि त्यानंतर आता मी सगळ्यात आधी सत्यनारायण करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी जो मंत्र आहे बघा तो म्हणायचा आहे. तो म्हणत असताना त्यांनी तिथं दिलेलं आहे की स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं कपाळाला आणि तो मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर कलशाची स्थापना करायची आहे आणि नंतर ना मग बाकीचं जे गणपती आहे, वरुणदेव आहे, कुलदेव, ज्यांच्या सुपाऱ्या आपण तयार केलेल्या असतात बघा, असे मी पॅकेट बनवलेले आहेत आणि त्या पॅकेटामध्येच मी ते ठेवते. आणि प्रत्येक पॅकेटमध्ये कशाची सुपारी आहे त्याचं नावसुद्धा चिठ्ठी मी लिहून ठेवलेली आहे. आता जवळजवळ 2 वर्ष झाली मी सत्यनारायण करते, तर 2 वर्षाच्या त्या सुपाऱ्या आहेत. आणि ह्या सुपाऱ्या थोड्याशा मी मोठ्या घेतलेल्या आहेत, कारण पूजेमध्ये अशा मोठ्या सुपाऱ्या असल्या की खूप छान वाटतं आणि महिन्याला आपल्याला ती पूजा करायची असते, त्यामुळं व्यवस्थित हे असावं म्हणून मी त्या घेतलेल्या आहेत. आणि कशी पूजा करायची, काय करायची त्या पोथीमध्ये सगळं सविस्तर दिलेलं आहे. बाळकृष्णांना थोडीशी मंजुळा असलेली मी तुळससुद्धा वाहिली आणि 2 तुपाचे दिवे मी लावून घेतलेले. आणि बाळकृष्णांना नैवेद्य जो बनवायचा असतो तो शिऱ्याचाच बनवायचा, कारण की ते काही माहीत नाही मला, पण शिऱ्याचाच नैवेद्य बाळकृष्णांना लागतो. कोणत्याही सत्यनारायणच्या पूजेत बघा तुम्ही शिऱ्याचाच नैवेद्य असतो. आणि सगळ्या देवांची स्थापना करून झाल्यानंतर मग आता आपण पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. त्यामध्ये 5 अध्याय आहेत, तर 5 अध्याय आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. 5 अध्याय म्हणजे 5 कथा आहेत, त्या आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. अजून मी रांगोळी वगैरे काही काढलेली नव्हती, तर रांगोळी काढून सगळे दिवे वगैरे लावून घेतले आणि त्यानंतर म्हटलं आपण अध्याय वाचायला सुरुवात करूया, कारण की आपल्याला ही पोथी वाचून झाल्यानंतर आपली मार्गशीर्ष महिन्यातील जी पोथी आहे ती सुद्धा वाचायची आहे. आणि हे जे तुळशी कट्ट्याचे दिवे आहेत ते सुद्धा खूप छान आहेत. मला वाटते 2-3 वर्ष झाली मी आणून, परत मी त्यांना म्हणजे रंगवून घेतलेलं आहे.
अध्याय पहिला. <coughs> श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ओम नमो जगन्नाथा तुझे.
आता सगळी पूजा माझी झालेली आहे. आरतीसुद्धा मी करून घेतलेली आहे. आज दत्त जयंती असल्यामुळे दत्तांची सुद्धा मी आरती केलेली आहे. फक्त आता कुंकुमार्चन तेवढं करायचं आहे. थोडंसं कुंकुमार्चन करणार आहे आणि पूजा खूपच छान झालेली होती आणि दिसत पण खूप छान होती आणि दिवे लावल्यावर त्यात पूजेचं रूप काय वेगळंच दिसतं. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.